नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला आता थंडी चालू झाली तर आपण जशी चेहऱ्याची आपल्या स्किनची सगळे म्हणजे काळजी घेतो तसं फारसं काही आपण पायांची काळजी घेण्या म्हणजे घेण्याकडे एवढं लक्ष नसतं आपलं. तर पायांची पण आता कसं थंडी चालू झाली तर कसं पायांची पण काळजी घ्यायलाच हवी, कारण कसं जितकं आपण त्वचेची काळजी घेतो तेवढे पाय जेवढे आपण बघा सुंदर असतील, मुलायम असतील तर आपल्याला पण चांगलंच वाटतं. त्याचं म्हणजे जशी क केसांची काळजी घेतो, त्वचेची काळजी घेतो तशीच आपण पायांची पण काळजी घ्यायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त प्रॉब्लेम कधी होतात, एक तर थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये. तर थंडीमध्ये कशी काळजी घ्यायची असते आपल्या पायांची तर ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर पायांच्या भेगा कमी होण्यासाठी मदत होईल तुम्हाला, घरगुती उपाय सांगणार आहे, म्हणजे आपल्या घरी त्या वस्तू अवेलेबल असतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला पण असा त्रास होत असेल, पायांच्या भेगा वगैरे होत असतील तर नक्की ह्या आपल्या होम रेमेडीज आहेत त्या ट्राय करून बघा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आपला हे मेन म्हणजे एक महत्त्वाचं आपलं खोबरेल तेल. तर खोबरेल तेल जर रात्री झोपताना कोमट करून जर पायाला हाताला लावलं आणि चेहऱ्याला पण लावलं तर स्किन बघा आपली चमकते. आणि कोमट करून चेहऱ्याला नाही लावायचं, पायांना लावायचं सांगते मी तुम्हाला, पण त्याच्याच बरोबर मी तुम्हाला चेहऱ्याचं सांगते की चेहऱ्याला पण लावू शकतो आपण खोबरेल तेल. जर कोमट करून आपण पायांना लावलं आणि डेली रुटीनमध्ये आपण ते हे केलं, ॲड केलं रात्री झोपताना, तर आपल्या पायांच्या भेगा आहेत ना त्या पण कमी होतात आणि मेन म्हणजे कसं पाय पण आपले मुलायम होतात. तर ही एक गोष्ट नक्की तुम्ही ट्राय करून बघा किंवा करत पण असाल तुम्ही. दुसरं म्हणजे गुलाब पाणी, लिंबूचं रस आणि एरंडल तेल असतं ना ते समप्रमाणात, म्हणजे समजा आता तुम्ही अर्धा चमचा घेतला तर अर्धा अर्धा चमचा असे तिन्ही भाग करायचे, मिक्स करायचं आणि तुम्हाला जेव्हा जर दोन वेळा टाइम भेटला दिवसातून तर दोन वेळा तुम्ही लावू शकता किंवा रात्री झोपताना लावलं तरी पण त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. पण कंटिन्यू पाहिजे असं, म्हणजे जर भेगा पड पडल्या असतील तर तर ही एक तुम्ही ट्राय करून बघा, लवकरच तुम्हाला आराम मिळेल त्याच्याने. तिसरं म्हणजे आपला दुधाची जी शाई असते, दुधाची शाई कोणाकडे नसते, प्रत्येकाच्या घरात दूध येतच. भले जरी कोणी कोरा चहा पित असला तरी पण घरात दूध हे येतच मुलांसाठी. तर दुधाची जी शाई असते ती जर आपण रात्री झोपताना हाताला, पायांना पायांना ज्या भेगा असतात त्यांना लावली किंवा चेहऱ्याला लावली तर त्याच्याने पण फरक एकदम जाणवतोच. आणि मेन म्हणजे कसं एकदम त्वचा एकदम मुलायम होते. पूर्वीच्या काळी काहीच नव्हतं, आता चेहऱ्याला कोंडा वगैरे या गोष्टी लावूनच सगळे व्हायचं. आता कसे प्रोडक्ट वगैरे सगळे उपलब्ध झालेत, पण आपण जास्तीत जास्त जे घरगुती आहे ना त्याचाच वापर करायचा जास्तीत जास्त, म्हणजे कसं त्याचा साईड इफेक्ट्स पण होत नाही आणि कसं एकदम टेन्शन फ्री राहतो. त्याच्यासाठी जे काही घरगुती असतात ना ज्या ते जास्तीत जास्त उपाय करायचं. तर हे ट्राय करून बघा तुम्ही शाईचं. लास्टचा एक उपाय सांगते तुम्हाला, आठवड्यातनं एकदा पेडिक्युअर घरी केलं म्हणजे आपण पार्लरला जातोच, पण कसं तिथे जास्त कॉस्ट असते, कारण आता दिवसेंदिवस कसे सगळ्या गोष्टी महागत गेल्यात. पहिले आयब्रो करायला आठ रुपये असायचे, आता पस्तीस रुपये झालेत. म्हणजे प्रत्येक गृहिणीला कसं आपल्याला परवडेल असं नाहीये. त्याच्यासाठी मग मी तुम्हाला सांगते, पहिलं काय करायचं, पाणी कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये जाडं मीठ असतं ना आपलं, दहा रुपये किलो मिळते आपल्या मार्केटला, कसे बसलेलेच असतात बघा, प्रत्येक ठिकाणी सांगते मी तुम्हाला. तर ते दहा रुपये किलोवालं मीठ एकदाच आणून ठेवायचं आपल्या घरात आणि ते घरासाठी पण चांगलंच असतं. तर ते मीठ पाण्यामध्ये टाकायचं, कोमट पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडा वेळ पाण्या म्हणजे पाय आपले ठेवायचे, म्हणजे त्याच्याने कसं छान वाटतं, आराम पण मिळतो. आणि भीमसेन कापूर असतो ना, जर तुमच्या नसा वगैरे एकदम तुम्हाला असं वाटत असेल ना पाय वगैरे जाम दुखतंय, तर ते भीमसेन कापूर पण ऍड करायचं, त्याच्याने पण तुमचे पाय एकदम आराम मिळेल तुमच्या पायाला. आणि मग थोडा वेळ पाण्यात पाय ठेवले की त्याच्यानंतर पुसून वगैरे स्वच्छ घ्यायचे, त्याच्यानंतर स्क्रब करायचे. स्क्रबसाठी तुम्ही लिंबू घेऊ शकता, साखर घेऊ शकता किंवा खोबरेल तेल किंवा साखर घेऊ शकता किंवा टोमॅटो किंवा साखर. साखर हा सगळ्यामध्ये ऍड करायचा स्क्रबसाठी, किंवा कॉफी किंवा साखर, ह्या दोन्ही गोष्टी पण तुम्ही स्क्रबसाठी घेऊ शकता. आणि जसं सांगितलं जे घरगुती आपलं, तर हे सगळं स्क्रबिंग केलं तुम्ही की जर आपल्याला वाटत असेल पाय राहण्यासाठी आपले कोमल एकदम, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, शॅम्पू वगैरे सगळं ऍड करायचं पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये पण पाय ठेवायचे असे, त्याच्याने पण एकदम कशी शायनिंग येते पायाला. पण ते आठवड्यातनं एकदा नक्की करा तुम्ही असं, म्हणजे कसं आपली स्वतःची काळजी आपण स्वतः घ्यायची, त्याच्यासाठी सांगते. त्याच्याने फरक पडतो. आठवड्यातनं एकदा केलं ना की तुम्हाला स्वतःलाच आपलं स्वतःचं जाणवेल असं. तसं असंच तुम्ही हातासाठी पण करू शकता. आणि रात्री झोपताना तुम्ही ॲलोवेराचं झाड असेल तुमच्याकडे तर ते ॲलोवेरा पण तुम्ही पायाला लावून झोपू शकता. जसं चेहऱ्याला आपण लावतो ना तसं पायाला पण लावून झोपा तुम्ही ॲलोवेरा, त्याच्याने कसा आराम पण मिळतो. आणि ॲलोवेरा म्हणजे तुम्हाला माहिती आहे खूपच एक बोलतात ना रामबाण उपाय आहे तो ॲलोवेरा. कोणाकोणाला खाजेचा प्रॉब्लेम होतो ॲलोवेराचा, त्याच्यामुळे तुम्ही स्किप पण करू शकता. पण ॲलोवेरा कसं एट्टी पर्सेंट तरी रामबाण उपाय आहे ॲलोवेरा. तर असं तुम्ही पेडिक्युअर घरी करू शकता. तर ह्या गोष्टी करू शकता. आणि हे सगळं झालं की त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, रात्री झोपताना ते शाई वगैरे लावून झोपला ते वगैरे, तर ह्याच्याने तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या पायाच्या भेगांना आराम मिळेल आणि पायाच्या भेगा हळूहळू तुमच्या पूर्णपणे भरून निघतील. तर हा एक उपाय तुम्ही करू शकता घरी. पेडिक्युअर कसं करायचं ते पण सांगितलं मी तुम्हाला, आणि पायांना भेगा पडल्या असतील तर त्या पण त्याच्यावर उपाय सांगितले तुम्हाला मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि नक्की ह्या रेमेडीज आहेत आपल्या होममेड, त्या नक्की ट्राय करून बघा. तर थंडीत कशी काळजी घ्यायची पायांची ते मी तुम्हाला सांगितलं. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.